हे बघ पिलेले.
कोण पिलेलं आहे?
हे बघ.
हा, तुमचं नाव काय आहे?
आणि हे गाडी चालवत होते.
नाव काय?
काय नाव कसं झालं?
नाव बोला ना. असं कसं तुम्ही गाडी चालवू शकता ड्युटीवर?
घुगे घुगे.
म्हणजे पिलेले माणूस कसं चालवू शकतात? काय झालं तर आज उद्या प्रवासी किती बसलेले आहेत, कोण घेणार हमी ह्याची? बोला तुम्ही. आ, नाव बोला, नाव बोला ना.
नाव घ्या माझं चला. सीवी घुगे, सीवी घुगे.
आ, ओके, येते उद्या, उद्या येते डेपोमध्ये.
हो या.
त्यांचे डोळे बघ.
तुम्ही पिऊन गाडी चालवतात, आज उद्या झाला तर कोण हमी घेणार आहे ह्याची?
मॅडम, डबल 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 आहे.
हा, पण तुम्ही पिलेले आहेत ना?
नाही, डबल आहे मी ड्युटीला, डबल आहे मी,
डबल ड्युटीला आहे ते.
पिलेले आहेत की नाही?
डबल ड्युटी, त्यांची तब्येत बरोबर नाही आहे,
डबल आहे मी.
पिलेले आहेत की नाही?
पिलेले नाही ते.
गाडी डबल ड्युटीवर तुम्ही का हे केलं?
ते त्यांची तब्येत बरोबर नाही आहे.
मी येते उद्या.
हो या.
तुम्ही त्यांची बाजू घेऊन बोलू नका.
हो, तुम्ही डेपोला उद्या,
ह्यांची जबाबदारी कोण घेणार आहे?
आ,
तुम्ही डेपोला उद्या, डेपोला.
हा, उद्या
हो चालेल, हो
ठीक आहे, चालेल.
डेपोला भेटूया.
या.
palghar bus डेपोची अवस्था ही दयनीय आहे, याचा प्रत्यय आपल्याला अनेक वेळा अनुभवण्यास मिळाला आहे. आणि या अगोदर सुद्धा आम्ही bus आगारांमध्ये अनेक सुविधांचा अभावाबाबत बातमी केली आहे. तसेच आगारातील बहुतेक सर्वच bus या मोडकळीस आले आहेत. एक नव्हे असे अनेक समस्यांचे भंडारघर म्हणावं लागेल अशी palghar आगाराची अवस्था आहे. palghar आगाराची अवस्था इतकी गंभीर भयानक असताना काल 23 डिसेंबरला palghar डेपो आगाराची लाज वाटावी अशी palghar डेपोच्या conductor आणि ड्रायव्हरचा निष्काळजीपणा समोर आला आहे. ड्रायव्हर म्हणजेच वाहक मद्यधुंद अवस्थेत असताना चक्क काल conductor ने बसची स्टेअरिंग हातात घेतली होती. यावर सविस्तर माहिती अशी की palghar आगारातून काल संध्याकाळी 6:45च्या सुमारास HH 13 CU 7137 या क्रमांकाची bus palghar वरून वाडा येथे निघाली होती. palghar वरून निघालेली ही bus चाहडे नाका येथे आल्यानंतर ही bus थांबली आणि त्यानंतर conductor ने सगळ्या प्रवाशांचे तिकीट काढून घेतले आणि त्यानंतर चक्क त्यांनी बसचे स्टेअरिंग हातात घेतले आणि ड्रायव्हर होते ते मागे जाऊन बसले. त्यानंतर बसमध्ये असलेल्या काही जागरूक तरुणी ज्या हा सर्व प्रकार पाहिला होता. त्या तरुणी पुढे आल्या आणि त्यांनी conductor ला विचारले की तुम्ही हातामध्ये स्टेअरिंग का घेतली? तेव्हा conductor यांनी असे सांगितले की ड्रायव्हरला बरं वाटत नाही. त्या तरुणीने त्या ड्रायव्हरला विचारले असता त्यांच्या बोलण्यावरून हे समजते की ते पिलेले अवस्थेत होते, त्याने ड्रिंक केली होती. conductor bus चालवत होता तेव्हा तो झटके देत bus चालवत होता आणि मासवणच्या पुलावर आल्यानंतर गाडी तर अक्षरशः पलटण्याची शक्यता होती, पण सुदैवाने काहीही झाले नाही. मात्र त्या तरुणी पुढे येऊन conductor ला विचारत असताना गाडीमध्ये बसलेले प्रवासी फक्त बघ्याची भूमिका घेत होते. खरंच लाज वाटावी की conductor गाडी चालवत असताना एकही प्रवासी त्यावेळी बोलला नाही. तसेच त्या तरुणी बोलत असताना फक्त प्रवासी हेच बोलत होते की आता आमचा स्टॉप येणार आहे आणि आम्ही उतरू, मग आम्ही त्यांना काय बोलू? मात्र मग फक्त तुम्हाला तुमच्या स्वतःचा जीव प्रिय आहे का? जर प्रवासीच पुढे येऊन बोलणार नसतील, आवाज उठवत नसतील तर हे आपल्या palghar जिल्ह्याचे दुर्दैवच म्हणावं लागेल. तर एकीकडे त्या conductor ला आणि ड्रायव्हरला प्रवाशांचं काहीच पडलेलं नसताना आणि दुसरीकडे प्रवाशांना देखील आपल्या जीवाचं काहीच पडलेलं नव्हते. एकंदरीत हेच सांगावंसं वाटतं की आत्ताच्या काळामध्ये कोणावरती काहीही प्रसंग ओढावला तर ते आपल्यालाच एकट्यालाच त्या गोष्टीशी लढा द्यावा लागणार आहे. कारण आजकाल लोक फक्त बघ्याची भूमिका निभावताना आपल्याला दिसतात. या तरुणींनी आवाज उठवल्यानंतर गोवाडा येथे आल्यानंतर conductor ने गाडी ही ड्रायव्हरच्या हातामध्ये दिली. त्यानंतर पुढे तामसे स्टॉप येथे आल्यानंतर आम्ही सुनील बुगे या conductor ला विचारले असता conductor बोलला की त्यांना बरं नाही. तसे ड्रायव्हर विवेक बराडे यांना विचारले असता ड्रायव्हरने सांगितले की मी डबल ड्युटी करून आलो आहे आणि मला बरं वाटत नाही म्हणून मी त्याला गाडी चालवायला दिली. मात्र नियमानुसार palghar डेपोमधून जेव्हा गाडी सुटते तेव्हा तेथील व्यवस्थापकांकडून bus वाहन चालक आणि conductor यांची तपासणी केली जाते. मात्र palghar जिल्ह्यात ड्रायव्हर आणि conductor यांची तपासणी वेळोवेळी केली जात नाही का? त्यांनी मद्यप्राशन केले आहे याची तपासणी होत नाही का? त्यांची तब्येत ठीक आहे की नाही याची तपासणी, तसेच त्यांनी डबल ड्युटी केली आहे तर मग त्यांच्या हातामध्ये गाडी द्यायची का? अशा सर्व गोष्टींचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी करणे गरजेचे आहे. जर ड्रायव्हर बोलतो की मी डबल ड्युटी केली आहे तर मग रस्त्यामध्ये जर त्याला डुलकी लागली आणि काही अपघात झाला असता तर याला जबाबदार कोण? प्रवाशांनी भरलेली ही bus होती, एखादा अपघात झाला असता आणि निष्पाप प्रवाशांचा बळी गेला असता तर ह्याला जबाबदार कोण? असे एक नव्हे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
तर आम्ही याबाबत विचारणा करण्यासाठी palghar bus आगारात संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही, त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला नाही. मात्र आता समस्या गंभीर होत चालली आहे. एसटीचा प्रवास सुखाचा प्रवास नाही, यमदूताचा प्रवास होऊन बसला आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी होऊन लाखो प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्याऐवजी गंभीर दखल घेतली जावी, ही शासन प्रशासनाकडे आमची विनंती आहे.